श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपण बघत आहात Krupasindhu Swami Samarth YouTube channel. आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी जुलै 2025 महिन्याचं संपूर्ण, सविस्तर आणि आध्यात्मिक दृष्टीने विश्लेषण पाहणार आहोत. हा महिना तुमच्यासाठी विशेष ठरणार आहे. ग्रहांची स्थिती, नोकरी, व्यवसाय, प्रेम, आरोग्य, पैसा आणि उपाय याबद्दल सखोल माहिती जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. ग्रहस्थिती. या महिन्यात मकर राशीवर शनिदेवांची विशेष कृपा राहणार आहे. शनी मकर राशीतच स्थिर आहेत. या राशीचे स्वामी शनी असल्यामुळे कर्म, शिस्त आणि मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. सूर्य सप्तम भावात आहे, त्यामुळे वैवाहिक जीवन, पार्टनरशी संबंध आणि सहकार्य यावर प्रभाव राहील. बुधसुद्धा कर्क राशीत असल्याने संवाद अधिक प्रभावशाली होईल. मंगळ धन भावात आहे, त्यामुळे पैशांची ये जा वाढेल. काही अचानक मिळणारे लाभ संभवतात. गुरु मेष राशीत आहे, चतुर्थ भावात. त्यामुळे घरगुती सौख्य, मनशांती आणि स्थिरता याचा अनुभव तुम्हाला येईल. नोकरी व करिअर. नोकरी करणाऱ्यांसाठी जुलै महिना खूप महत्त्वाचा ठरणार आहे. वरिष्ठ तुमच्यावर विश्वास ठेवतील. कामाच्या पद्धतीत सुधारणा दिसून येतील. नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा महत्त्वाचा प्रोजेक्ट मिळू शकतो. ज्यांना नोकरीची प्रतीक्षा आहे त्यांच्यासाठी महिन्याचा दुसरा आणि तिसरा आठवडा शुभ आहे. इंटरव्ह्यूमध्ये आत्मविश्वास ठेवा. विशेषतः अकाउंटिंग, एज्युकेशन आणि सरकारी क्षेत्रातील व्यक्तींना संधी मिळू शकते. व्यवसाय. व्यवसाय करणाऱ्यांसाठी जुलै महिना धनलाभ आणि वृद्धी देणारा आहे. जुन्या व्यवहार पूर्ण होतील. नवीन भागीदारी, करार आणि मोठी डील यशस्वी होण्याची शक्यता आहे. ऑनलाईन किंवा परदेशी व्यवसाय करणाऱ्यांसाठी देखील हा महिना सकारात्मक आहे. पण भागीदारीमध्ये पारदर्शकता ठेवा. कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा गैरसमज टाळा. आर्थिक स्थिती. या महिन्यात आर्थिक दृष्टिकोनातून स्थिरता लाभेल. काही अडकलेली रक्कम परत मिळू शकते. जमिनी, घर किंवा वाहन खरेदीचा विचार असेल तर 11 ते जुलै 24 या दरम्यान योग्य वेळ आहे. खर्च वाढेल, विशेषतः कुटुंब आणि घरासाठी. पण योजनाबद्ध खर्च केल्यास बचत होऊ शकते. कोणालाही उधार देताना विचार करा. कौटुंबिक जीवन. घरात शांतता आणि आनंद राहील.
ज्येष्ठ मंडळींशी जवळीक वाढेल. घरात धार्मिक कार्यक्रम किंवा मांगल्य कार्य होण्याची शक्यता आहे. भावंडांशी सुसंवाद ठेवा. वैवाहिक आणि प्रेमसंबंध. सूर्य सप्तम भावात असल्यामुळे वैवाहिक जीवनात थोडा अहंकार, मतभेद होण्याची शक्यता आहे, पण संयम आणि संवाद ठेवल्यास नातं अधिक घट्ट होईल. जोडीदाराच्या भावना समजून घ्या, त्यांना वेळ द्या. प्रेमसंबंध असलेल्यांसाठी जुलै महिना संमिश्र आहे. नवीन ओळखी, सोशल मीडियाद्वारे प्रेमसंबंध सुरू होऊ शकतात. कोणतीही गोष्ट लपवू नका, स्पष्ट राहा. आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत विशेष काळजी घ्या. पचनसंस्था, हाडं, सांधे आणि त्वचेचे त्रास होऊ शकतात. जास्त ताण टाळा. प्राणायाम, योग आणि सकस आहार घेतल्यास त्रास टळेल. वृद्ध मंडळींनी गुडघे आणि थकवा याकडे लक्ष द्यावं. डोकेदुखी, मानसिक तणाव, ब्लड प्रेशर वाढू शकतो. काळजी घ्या. प्रवास. या महिन्यात लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. धार्मिक ठिकाणं, नातेवाईकांकडे जाणं किंवा घरातील व्यक्तींना घेऊन एकत्र प्रवास होऊ शकतो. वाहन चालवताना विशेष दक्षता घ्या. उपाय आणि मंत्र. शनिवारी शनी मंदिरात जाऊन काळ्या उडीद आणि तेल दान करा. दररोज सकाळी शं शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. शनिवार आणि गुरुवारी काळ्या व निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. शुभ व अशुभ तारखा. शुभ तारखा 5, 11, 16, 24, 28. सावध राहण्याच्या तारखा 9, 14, 22, 30. मकर राशीसाठी जुलै 2025 महिना मेहनतीवर आधारित यशाचा आहे. तुमचं ध्येय स्पष्ट असलं पाहिजे. शिस्त आणि संयम ठेवल्यास तुम्हाला आर्थिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक सर्वच बाबतीत प्रगती होईल. शनिदेव आणि गुरुची कृपा तुमच्यावर आहे. त्यामुळे काळजी न करता सातत्याने प्रयत्न करा. यश नक्की मिळेल. जर हे राशीभविष्य तुम्हाला उपयुक्त वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. आणखी अशाच आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी सबस्क्राईब करा Krupasindhu Swami Samarth या चॅनेलला. श्री स्वामी समर्थ.